लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठी बातमी आलेली आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना आता 1400 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. हिवाळी अधिवेशन जे नागपूरला सुरू झालेलं आहे त्यामध्ये आता 1400 कोटी रुपयाचा प्रस्ताव मांडलेला आहे लाडक्या बहिणींच्यासाठी. आता 2100 रुपये महिना प्रति महिना तुम्हाला मिळणार आहे. ते तो कधीपासून मिळणार आहे? तर अधिवेशन संपताच तुम्हाला 2100 रुपये प्रति महिना तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आताची खूप मोठी खुशखबर आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. हिवाळी अधिवेशनात लाडक्या बहिणींच्यासाठी 1400 कोटी रुपये मंजूर म्हणजे त्यांचा प्रस्ताव मांडलेला आहे आणि लवकरच 2 दिवसात ते मंजूर होणार आहेत. तर ही खूप खूप मोठी बातमी आली आहे लाडक्या बहिणींसाठी. 21 रुपये प्रति महिना तुम्हाला हिवाळी अधिवेशन संपताच लगेच मिळणार आहे. तर 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे लाडक्या बहीण योजनेसाठी आणि 21 रुपये प्रति महिना तुमचा फिक्स झालेला आहे. लवकरच हा महिना तुम्हाला हिवाळी अधिवेशन संपताच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.